जिल्हाधिकारी नाशिक हे केंद्र शासनाचे जिल्हा न्यायदंडाधिकारी आहेत आणि कायदे आणि सुव्यवस्थेची सगळी जबाबदारी न्याय दंडाधिकारी, जिल्हा न्यायदंडाधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांची असते. नामदार सर्वोच्च न्यायालयाने असे जे काही स्त्रियांवरती अत्याचार होतात याबद्दल जर गुन्हे नोंदवून घेतले नाही, जे अधिकारी गुन्हे नोंदवून घेत नाही आहे त्यांची विभागीय चौकशी करावी असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. परंतु आजपर्यंत महिलांवरती जे अत्याचार झाले आणि ज्या अधिकाऱ्यांनी असे गुन्हे नोंदवून घेतलेले नाही आहे, अशा किती अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी झाली हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि याचा अर्थ हे अधिकारी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग करतात आहे ही बाब स्पष्ट होते.
ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने आज आम्ही नाशिक कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये बदलापूर, कोलकाता या ठिकाणी झालेल्या महिला व लहान मुलांवर अत्याचाराविरोधात आम्ही समितीच्या वतीने जाहीर निषेध करून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन वरिष्ठांना तो आपला रिपोर्ट पोहोचवणार आहे. तर मी या ठिकाणी समितीच्या वतीने घडलेल्या निषेधाचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक संरक्षण उपभोक्ता समितीच्या वतीने आम्ही इथे जे मुलींवर आणि महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ इथे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि आत्ताच आम्ही वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ते निवेदन दिलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की यावरती नक्कीच चांगल्या काही गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करू किंवा ह्या गोष्टीवर आणखी वरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ह्या सगळ्या आश्वासन देऊन आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला आहे. पण जर ह्या गोष्टीवरती अंमलबजावणी नाही झाली तर पुन्हा याची आम्ही एक पाठपुरावा आम्ही करणार आहोत. आणि आमचं एक सगळ्यांचं म्हणणं आहे की ज्या मुलींवर अत्याचार होतात किंवा महिलांवर अत्याचार होतात ते कुठेतरी थांबले जावेत. इतके कठोर कायदे येतात आहे किंवा इतक्या सगळ्या चौकशा होत आहेत, पण तरीही अत्याचार हे कुठे थांबत नाही आहेत. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ते कुठेतरी प्रकर्षाने आपल्या समाजालाही जाणवलं पाहिजे की ह्या गोष्टी थांबणं खूप गरजेचं झालं आहे. म्हणजे जर कलकत्त्यामध्ये डॉक्टर असूनही, पेशा डॉक्टर असतानाही त्या महिलेला तो अत्याचार सहन करावा लागला, तिथे एकदम गोरगरीब असणाऱ्या मुलींचं, महिलांचं काय होईल? ही गोष्ट खूप गंभीर आहे आणि ह्याचं गांभीर्य घेऊन हे निवेदन आम्ही इथे दिलंय. तर आमची वरती वरिष्ठांना अशी एक पुन्हा एकदा अशी विनंती आहे की त्यांनी ह्या निवेदनाचा चांगला विचार करावा आणि या आमच्या निवेदनाला चांगला न्याय द्यावा. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, परम आदरणीय श्री आव्हाड सर, बाकी हमारे परिवार के सभी सदस्य, बहनों, भाइयों, आज हम मानुषकी फाउंडेशन द्वारा संचालित कंज्यूमर प्रोटेक्शन कमेटी समिति द्वारा आज हम लोग माननीय चेयरमैन के आदेशानुसार ज्ञापन देने के लिए यहाँ पे उपस्थित हुए। जो कलकत्ता की घटना है, महिला डॉक्टर के साथ जो अत्याचार हुआ है, दूसरा जो हमारी बेटी बदलापुर में जो हुआ है, उसका निषेध जाहिर करने के लिए हमने माननीय श्री दादा भाऊ केदारे साहब की अध्यक्षता में माननीय श्री जिलाधिकारी को एक ज्ञापन दिया, उसका हम जाहिर निषेध करते हैं और इसका पूर्ण तरीके से संवेदना व्यक्त करते हैं, भविष्य में ऐसी घटनाएं ना हो। आईपीसी सुप्रीम कोर्ट ने बहुत पहले से गाइडलाइन की है, अपन सब तो सीनियर एडवोकेट हैं, चाहे वो चंद्रमा दास का केस हो versus railway chairman board, Vishakha versus state of Rajasthan, अभी गाइडलाइन बहुत सारी दी हुई है। इनमें महिलाओं को आप लोगों को सुरक्षा काफ़ी है, चाहे आप वर्किंग पीपल हो, उसमें Vishakha versus state of Rajasthan में काफ़ी गाइडलाइन दी हुई है। दूसरा जो यहाँ पे अभी रिसेंटली बीच में जो निर्भया का केस दिल्ली में हुआ, और उससे हमको सबक लेने चाहिए। हम आपसे ये प्रतिज्ञा आज से करते हैं कि हम जो समिति के सदस्य हैं, हमारे सामने कभी किसी बहन बेटी के ऊपर अत्याचार ना हो। अगर हमारे पास में ऐसी कोई खबर मिलती है, हम सब जाहिर निषेध करते हैं। धन्यवाद।
या ना इकडनं ताई, हे काय?
केंद्र सरकार नोंदणीकृत ग्राहक संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादाभाऊ केदारे साहेब, अशोक आव्हाड साहेब आणि इतर सर्व उपस्थित माझे बंधू भगिनींनो, आज आपण नाशिक या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री यांचे जे सचिव आहेत त्यांना देखील आपण निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन कशाच्या संदर्भात आहे, तर हे निवेदन आहे की मुंबई येथील बदलापूर आणि अनेक शहरांमध्ये असे मुलींवरती आणि महिलांवरती अन्याय अत्याचार होत असतात. हे अत्याचार कुठेतरी रोखले पाहिजे, कुठेतरी थांबले पाहिजे. ही देशाची राष्ट्राची गरज आहे आणि म्हणून हे थांबण्यासाठी आपण आपल्या परीनं हे शासनापर्यंत विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे कुठेतरी थांबेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राजश्री भावसार, ग्राहक उपभोक्ता ग्राहक संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही निवेदन द्यायला आलो आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. तर निवेदन आम्ही दिलेलं आहे, तर आमच्या निवेदनाची दखल घ्यावी असं मी विनंती करते. आणि दुसरी गोष्ट अशी की बदलापूर आणि कलकत्ता हेच नाही तर खेडोपाडी आणि नाशिकमध्ये सुद्धा अनेक महिला आणि मुलींवर अत्याचार झालेले आहे. तर माझं असं सरकारला विनंती आहे की आपण महिलांना एक हत्यार वापरण्याची परवानगी द्यावी. नर्स
एक मिनिट सर. नमस्कार, मी जयश्री भोसले बोलते. ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने आम्ही जिल्हा दंडाधिकाऱ्याला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे निवेदन असं आहे की जे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात जे महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे किंवा बालक मुलिकांवर जे अत्याचार होत आहेत किंवा बाहेरगावी जे मुली वडील किंवा पालक शिकवण्यासाठी पाठवतात त्या मुलींवर जर असं होत असेल तर हे वडील आणि आईवडील काय करणार आहे? याच्यानंतर मुलींना ते पुढे पाठवणार नाही. जी पहिली लोकशाही होती तेच परत चालू होणार आहे. त्याच्यावर प्रत्येक आईवडिलांच्या मनामध्ये अशी भीती गाजलेली की आपली मुलगी जर सुरक्षित नाही तर ते कुठं पाठवणार आहे. तर वावी पांगरीसारख्या ठिकाणी त्याच ठिकाणी सुद्धा खेडोपाडी सुद्धा महिलांवर मुलीवर अत्याचार झालेला आहे. याची शासनाने कठोरपणे काहीतरी दखल घेतली पाहिजे, नाही तर महिला मोठे मोर्चा काढतील. महिला जी सुरक्षा नाही आहे त्या महिलेला त्यांनी सुरक्षा द्यावी किंवा शासनाने महिलांसाठी कराटे क्लासेस वगैरे चालू करावे. शासनाने निधी देऊन असे काही आमच्याकडे कराटे चॅम्पियन्स टीचर्स आहेत किंवा प्रत्येक शाळेमध्ये किंवा प्रत्येक मुलगी जिथे असेल तिथे त्यांनी काहीतरी असे चालू केलेले पाहिजे क्लासेस वगैरे, जेणेकरून महिलांची जी सुरक्षा होईल ती त्यांनी करावी. प्लीज एवढी रिक्वेस्ट करते. धन्यवाद.
नमस्कार, मी ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती जिल्हा जिल्हा नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष. तर ह्या काही लाजिरवाणी गोष्टी आहेत जे अत्याचार होत आहेत मुलींवर, महिलांवर, तर हे लाजिरवाणी गोष्ट आहेत. आता 27 सप्टेंबरला पंचायत समिती नाशिकला असा काही प्रकार घडलेला आहे की ऑन ड्युटी असताना त्या महिलेवर आणि ऑन ड्युटी असताना त्या महिलेवर आणि ते दिव्यांग त्या महिलेवर अत्याचार झाला. रिटायर मुख्याध्यापक होता तो, नालायक भरीचा, त्याने ना अक्षरशः अत्याचार केला आहे त्या महिलेवर. तर ती 27 ऑगस्टला ही घटना घडलेली आहे. तर त्या महिलेने अक्षरशः भीतीच्या याच्याने घरात कोणाला न सांगता किंवा तिथं एक शेवाळे आहे कर्मचारी, त्याने पण न कानाडाळा केला. या काही गोष्टी आहेत ना, कुठेतरी दबाव आणला गेला पाहिजे आणि त्यावर काहीतरी आवाज उचलला गेला पाहिजे. जर आम्ही महिला रस्त्यावर जर उतरू तर सरकार केंद्राला फार मागात पडणार आहे. कारण आम्ही महिला म्हणजे आम्ही जरी दिव्यांग होती ती व्यक्ती, पायाने अपंग होती, मनाने नव्हती. अशा काही घटना घडत आहेत नाशिक जिल्ह्यामध्येच काय, प्रत्येक जिल्ह्यात गावो खेडोगावीत होत आहेत, ग्रामीण भागात होत आहेत. ग्रामीण भागात अक्षरशः मुलींना शाळेत पाठवत नाही, 3-3 किलोमीटर अंतरावर जे आहेत ती त्यांना भीती निर्माण झालेली आहे. शहरात जर भीती निर्माण झाली तर गावात पण भीती निर्माण झालेली आहे खेडोपाडी. याच्यावर काहीतरी केंद्रीय सरकार असो किंवा माननीय मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, यांना एकच आमची सगळे महिला भगिनींची एकच विनंती आहे की काहीतरी आम्हाला महिलांना सुरक्षा म्हणून तुम्ही काहीतरी कवच द्या. आमची ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आणि या सर्व महिला आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतोय.
आहे, निषेध करतोय आणि आम्हाला रस्त्यावर आणि येण्याचे भाग पाडू नका. जर महिला जर घरामध्ये आहे ना तर ती उंबरठा ओलांडून जर आली तर मग अति परिणाम वाईट होणार आहे.
परिणाम वाईट होतील, परिणाम वाईट होतील.
या समितीच्या उत्तर महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपद माजी कार्यकर्त्या दिंडोरीहून आलेल्या रेखाताई मंजुळकर यांची आपण या ठिकाणी नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र बहाल करत आहे.
फोटो येईल ना तुमचा? तिथं फोटो काढून दे, फोटो काढून
या पत्र घ्या अगोदर.
इकडे बघा.
अभिनंदन खूप खूप.
सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
कोणाला लावायची?
आता 5 झाला झालीचा वर्ग कसं फक्त तिथं सध्या स्टँडर्ड
कोण देते बाईक?
आहेत काही त्यांनी मॅडमला सांगितलं नाही. ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीतर्फे जो कोलकात्याला महिलांवरती अत्याचार झाला आणि बदलापूरला ज्या लहान मुलींवरती अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही अत्याचार विरोधी एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि जिल्हाधिकारी यांना आम्ही आमच्या समितीतर्फे निवेदन दिलेले आहे. या सगळ्या महिलांना न्याय मिळावा आणि यापुढे असे होऊ नये यासाठी विशिष्ट अशी कारवाई करण्यात यावी यासाठी हे निवेदन देण्यात आलेले आहे.
भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक उपभोक्ता समितीमार्फत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे मुख्यमंत्र्यांचं सचिवालय आहे तिथे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. माननीय एकनाथ शिंदे यांच्यासाठी. सध्या मुलींवर होत असलेले अत्याचार पाहता मुलींसाठी व महिलांसाठी काहीतरी कडक कायदे करावे यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. माननीय मुख्यमंत्री साहेब तसंच सर्वच मंत्रिमंडळांना एकच विनंती आहे की महिलांसाठी काहीतरी योग्य असे कायदे करावे सुरक्षेसाठी, जेणेकरून महिला सुरक्षितपणे इतरत्र वावरू शकतील.
नमस्कार, माझं नाव सविता खैरनार, संपर्क प्रमुख म्हणून बोलते मी. ग्राहक रक्षण समितीतर्फे आपण जो
ग्राहक उपभोक्ता हो, तेवढं कट करा.
ग्राहक संरक्षण समितीमध्ये काम करते. तर आज आपण बदलापूर किंवा इतर कुठल्याही खेडोपाडी असतील त्या महिलांवरती अत्याचार होत आहेत, लहान मुलांवर अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात आपण जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये निवेदन दिलं. तर आमचं एक म्हणणं असं होतं की महिलांची जी सुरक्षा आहे त्यामध्ये वाढ केली पाहिजे आणि काही असं आहे की महिलांनी पण महिलांची सुरक्षा स्वतः केली पाहिजे. सर्वच काही आपण सरकारवर डिपेंड राहू शकत नाही. त्यामुळे एक कायदा असा केला पाहिजे की जसा जसा गुन्हा घडला आहे तशी शिक्षा जर आरोपीला दिली तर माझ्या मते बरेचसे गुन्हे थांबतील.
आज नाशिक या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, नाशिकचे जिल्हाधिकारी एस.एन. शर्मा साहेब यांना ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने मुंबई येथे असलेल्या बदलापूर आणि कोलकाता या ठिकाणी घडलेल्या डॉक्टर महिला अत्याचाराविरोधात आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर असं निवेदन देण्यात येत आहे. महिलांसाठी कडक कायदे व्हावा आणि महिलांना चांगल्या पद्धतीचं संरक्षण मिळावा आणि जे नराधम असतील त्या नराधमांना फाशीची शिक्षा सुनावून कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेले आहे.
कबीरा कहे ये जग अंधा.